मित्रांनो, Bigg Boss मराठीच्या भाऊचा झटकामध्ये आज पाहुणे कलाकार येणार आहे अक्षय कुमार आणि ते आले आहे तर इथे काही ना काही कल्ला होणारच हे नक्कीच. आणि मात्र इथे आर्याला झटके बसणार हे सुद्धा नक्की आहे, कारण इथे अक्षय कुमार वाचणार आहे आर्याचे मेसेजेस. आपल्याला चांगल्यानेच माहिती आहे की घरातल्या लोकांना सध्या फोन वापरता येत नाही आणि त्यामुळे अक्षयच्या हाती लागला आहे आर्याचा फोन आणि अक्षयने इथे मेसेजेस वाचायचा प्रयत्न केला आहे. मात्र आर्याने सांगितले आहे की तुम्ही माझ्या आईचे आलेले मेसेजेस वाचू शकता, पण अक्षयने नाव घेतले आहे साक्षीचे. तर आर्याला आधी वाटले की तिच्या मैत्रिणीचंच नाव घेतलं आहे, पण त्यानंतर अक्षय बोलले की साक्षी 2चे मेसेजेस मात्र इथे नवीन दिसत आहे, हे वाचू का? तेव्हा मात्र आर्या जरा घाबरली आहे, कारण आता हे साक्षी 2 कोण आहे हे तर आपल्याला नाही माहिती, पण तिचे मेसेजेस नाही वाचायचे असे आर्याने इथे सांगितले आणि यावरच सगळ्यांना हसासुद्धा आला आहे. तर मित्रांनो, असा चालणार आहे आजचा भाऊचा धक्का आणि यामध्ये काय काय नवीन स्पेशल होणार आहे हे तर आपण बघूच, पण असल्या सगळ्या नवीन अपडेट्ससाठी तुम्ही आमच्यासोबत जुळून राहा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि तुमची काय मतं आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळू द्या.